गैरसमज दूर करू. ही भाषा कोणाची असते? ज्याची लढण्याची ताकद नाही त्याची ही भाषा असते. बरं, लढण्याची ताकद का नाही? तर मोदीला खोटं पाडलं तर हा उचलेल आणि आपल्याला जेलमध्ये टाकेल, हा उचलेल आणि आपल्याला जेलमध्ये टाकेल आणि हा उचलून जेलमध्ये टाकेल, म्हणून असणारा कडक भूमिका घ्यायची नाही, चॅलेंजिंगची भूमिका घ्यायची नाही, अशी परिस्थिती. याच जागी इंदिरा गांधी असत्या तर तिने मोदीला ललकारलं असतं, तुझं म्हणणं खरं असेल तर त्या लाल किल्ल्याच्या मैदानावरती ये आणि लाल किल्ल्याच्या मैदानावरती मनमोहन सिंगांचं भाषण काय आहे ते आम्ही तुम्हाला असताना ऐकवतो. हे ललकारलं असतं, चॅलेंज दिलं असतं. कारण का मनमोहन सिंग त्या ठिकाणी असताना म्हटले होते की या देशाच्या संपत्तीवरती पहिला अधिकार कोणाचा असेल तर महिलांचा अधिकार. त्याच्यानंतर ते म्हटलं की या देशाच्या संपत्तीवरती अधिकार कोणाचा असेल तर इथला असणारा एस सी एस टीचा अधिकार आहे. त्याच्यानंतर कोणाचा असेल तर इथला असणारा ओबीसीचा आहे. आणि त्याच्यानंतर ते म्हटले की इथल्या मुसलमानांना. पण ज्यांच्या गांडीत दम नाही ना त्यांना चॅलेंज देता येतच नाही, त्यांना चॅलेंज देता येतच नाही. आणि म्हणून आणि म्हणून आपण बघत असाल बघत असाल की महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले आपण पाठिंबा दिल्यानंतर नागपूरमध्ये गडकरी पडणार अशी परिस्थिती झाली. काँग्रेसला त्यांचा उमेदवार निवडून येतोय याच्याबद्दल आनंद नव्हता, तर नितीन गडकरी पडणार याच्याबद्दल असणारा पत्रकार परिषदेमध्ये दुःख व्यक्त केलं, अशी असणारी परिस्थिती आहे. मित्रो.